नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आज अ, एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. तर तुम्ही म्हणत असाल की कुठं आले म्हणून, तर अ, मी आलो इकडे भीमा कोरेगाव साईडला. तर अ, चला मी दाखवतो तुम्हाला, काहीतरी सरप्राईज आहे तुमच्यासाठी. म्हणजे फर्स्ट टाईम मी हा व्हिडिओ बनवतोय, तर बघू शकता. आणि क्लायमेट आज बघू शकता आणि इकडचं वातावरण बघू शकता. पावसामुळे पूर्ण हिरवं हिरवं झाले आणि एवढं मस्त वाटत आहे ना, असं वाटत आहे गावाकडे झालं. तर चला मी दाखवतो तुम्हाला, पूर्ण फॅमिलीसोबत आलो इकडे. सो आई, टिंगो, आयुष, टिंगो, हे एक नंबर जे आहे हे वाली जागा म्हणजे घेतलेली बघू शकता. इथे तिकडे आपण गाडी वगैरे लावली त्या साईडला. तर बघू शकता खूप डेव्हलप पण झालं या साईडला. आणि असं व्यवस्थित असा रोड पण बघू शकता तुम्ही, रोड वगैरे सगळंच आहे. हा पण रस्ता, हे सगळे या साईडला सगळे जागा. आयुषने आंब्याचं झाड लावलेलं बघू शकता केवढं आलंय. हम्म. रवी हात लावा त्याला.
तुम्ही तुळशीचं रोप टाकल तीस का काय? काळी तुळशी टाकली तीस का? आले बघ तुळशी मस्त.
मित्रांनो हे बघू शकता, हे असे झाडं वगैरे तुम्हाला गावालाच बघायला भेटतील, नाहीतर मग आउटसाईडला, कारण सिटीमध्ये नसतात ते. तर आयुष वगैरे खूप मजा करत होते इकडे, कारण इथे कसं घरामध्ये कोंडून कोंडून असतात ना पोरं, तर मग त्यांना पण बोर होतं, त्यांना असं वाटतं बाहेर जावं म्हणून. तर इकडे घेऊन आलेलो, मग त्यांना खूप भारी वाटत होतं, इकडे गावाकडे आल्यासारखं वाटत होतं. तर हे बघू शकता आपण तिकडे गाडी लावलेली आहे दोन्ही, आणि इकडे मग आपण बघत होतो हे माझी आई.
तर चला मित्रांनो, आपण आहे कुठं आले?
भीमा कोरेगाव.
इकडे कुठं आले?
गावाकडे जागा बघायला.
कुठं आहे जागा?
हा. आमची वस्ती म्हणतात ते.
दाखव कुठं आहे.
एवढं गवत आले, हे गवत काढायचं.
हम्म?
हे गवत आलेलं गवत काढून करू.
हम्म.
झाड.
हम्म, ती कर मध्ये. मित्रांनो, हे बघू शकता वातावरण, एवढं पावसाचं वातावरण झालं होतं ना, पण आमचं नशीब चांगलं की पाऊस जास्त नाही आला. आणि हे बघू शकता तुम्ही क्लायमेट या साईडचं डेव्हलप झाले बरं का, इकडं बऱ्यापैकी झाले. आणि कंपन्या वगैरे खूप साऱ्या आहेत आजूबाजूला साईडला. हे बघू शकता थोडंसं पुढे आल्याच्या नंतर हे इकडं घरं वगैरे भरपूर म्हणजे चांगलं झालेलं आहे या साईडला, बघू शकता तुम्ही. आणि जस्ट म्हणजे भाऊच्या मेवणी मेवणीच्या म्हणजे त्यांची जागा जी आहे ना त्यांच्या शेजारीच एक्झॅक्टली हे टाकीचं काम म्हणजेच पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. तर हे बघू शकता टाकी वगैरे पाण्याची म्हणजे सगळी व्यवस्था करत आहे तिथं, खूप भारी.
मित्रांनो बघू शकता, हे मी वरून तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतोय.
हे बघा मी वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
सो या साईडला पूर्ण हे म्हणजे कंपनी आहे आणि कारखाने पण आहेत या साईडला पूर्ण. आणि या बॅक साईडला थोडीशी शेती आहे असं पण बघू शकता किती असे म्हणजे चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेलं आहे इकडे. तर हे आमच्या अण्णा म्हणजे जागेच्या तिथे जाऊन काहीतरी कशाचं तरी झाड लावले ते, तर बघू शकता हे. आणि इथे पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. आणि हे बघू शकता हे चांगल्या प्रकारे या साईडला डेव्हलप झाले. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी घेऊ शकता, चांगलं आहे इकडे वातावरण पण चांगलं. हे बघू शकता. आणि घरचे सगळे खाली थांबले, आई इथे, इकडे पोरं इकडे खेळायला लागले. तर मित्रांनो बघू शकता हे
हाय सगळ्याला, हाय फॅमिली.
आमचे पोरं येडी झाले तिकडे.
या तुत्तू तुत्तू खायला या, तुत्तू खायला या मामा, तुत्तू मा तुत्तू. सगळ्या फॅमिली तुत्तू खायला यावे. आमचे तुत्तू खाल्लो की बार बार खायला येतात इथं शिंगणापूरच्या रस्त्याला, भीमा कोरेगावला यायचं. हाय फॅमिली, सगळ्याला भीमा कोरेगावला या.
आयुष आहे का? दाखव हातात, हातात दाखव.
हाय. खाऊन बघा. हम्म?
ते दाखव हातात.
हा के लय गोड लागतंय.
तर मित्रांनो आपलं बघून झालं इकडे आपण म्हणजे जागा बघण्यासाठी आलेलो, तर बघितली जागा आणि आता आपण निघालोय घराच्या साईडला. तर बघू शकता बऱ्यापैकी खूप सारं म्हणजे असं डेव्हलप झाले, रस्ते वगैरे आहेत व्यवस्थित, शॉप आहे, दुकान वगैरे. तर हे बघू शकता. आणखीन थोड्या दिवसांनी म्हणजे खूप सारं म्हणजे व्यवस्थित होईल. तर भारी वाटलं इकडे येऊन आई यांना सोबत. तर मी आणि पाहुणे आमचे, आम्ही गाडीवर होतो आणि बाकी सगळे गाडीत होते. तर चला भेटूया पुढे आपण व्हिडिओमध्ये, कंटिन्यूज व्हिडिओ बघा. थांबा, येऊ द्या त्यांना. कसलं दिसायला बघा की ढग बिग.
तर बघा मित्रांनो, निघालोय आम्ही घराच्या साईडला, म्हणजेच घरी जाण्यासाठी. घरी म्हणजे घरी आमच्या घरी नाही जात होतो, कारण आम्ही इकडे पाहुण्यांच्या इथे आलो होतो भीमा कोरेगावला, म्हणजेच माझ्या मावस भावाच्या इथे आलो होतो. तर आता घरी चाललोय तिकडे. तर व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला आणि या साईडचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून कळवा. खूप सारे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत आमचे व्हिडिओ जात आहेत, कोण कोण पाहत आहे आमचे व्हिडिओ, ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात, आणखीन कशा टाईपचे व्हिडिओ आम्ही बनवायला पाहिजेत हे पण कमेंटमध्ये सांगा. तर हे बघू शकता, ॲक्च्युली इथे थोडंसं कन्फ्युजन होतं की रस्ता येताना समजला पण जाताना समजतच नव्हतं घराकडे. तर बघू शकता निघालोय तरी, आणि पुढे आमच्या गाडी होती आमची आणि आम्ही पाठीमागं होतो. तर चला मित्रांनो, बघू शकता, बघा वातावरण या साईडचं कसं एकदम ढगाळ वातावरण झालं आहे. आणि हा कारखाना आहे इथे शेजारीच, भांड्यांचा कारखाना आहे म्हणतात, पण माहिती नाही ॲक्च्युली आपल्याला कशाचं आहे काय आहे ते, पण असंच आम्ही ऐकून बोलत होतो. समोर आमच्या गाडी आहे आणि आम्ही इकडे पाठीमागं आहे आणि हे वातावरण बघू शकता तुम्ही, एकदम गावाकडे आल्यासारखं फील होत होतं. सो चला, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येकाने आपापली काळजी घ्या, पावसात वगैरे बाहेर फिरू नका. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ जो येणार आहे तो खूप महत्त्वाचा आणि खूप चांगला व्हिडिओ आहे, ऐतिहासिक व्हिडिओ आहे तो. तर तो व्हिडिओ बघायला अजिबात नका विसरू. तर चला लवकरच तो पण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. ॲक्च्युली काय माहिती आहे का, मला तिथली जास्त डिटेल्स माहिती नाही आहे, म्हणून तो व्हिडिओ आणखीन.